माझा कुंज भरात जावं, त्यांचा रस्ता अडवावा आणि त्यांच्याकडनं देवाची भक्ती करून घ्यावं. मग चला जातो आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करतो. ए दुर्गा, ए अंबट ताकवाली, ए हरिवाली, ए
हा आतेपर्यंत बरा होता, आता कसा आजारी पडला.
खालचं काय ते खार
हा ना सांग, हॅलो हा चालू आहे, तू सांग ना पहिले.
चालेल चालेल सरक. हा बरं कुठली
या कुणी मावा हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी, हाक मावशी.
माहिती म्हणून ना
ए मावशी, अगं मी तुला हागायचं नाही सांगितलं गो. मी एवढं रडते, तुला माझ्या दया माया लागत नाही? खरंच तुला सगळं सांगावंच लागेल. या आत्या गेलं नाही, गेलं नाही, उठणं नाही, बसणं नाही, ओळख नाही, पळख नाही, कुठून आला काय माहिती गाडीवाला बोकड्या.
सांग.
आलं आलं मावशी, माझ्या हाताला धरलं. मावशी हाताला धरलं तर धरलं, तुझी शपथ आहे, खोटं बोलणार नाही. मला लईच कळ निघते का आत्या, लईच कळ निघते.
पहिलं पहिलं शेण येडी उसको गाया बोलला ओ आरामखोर,
कशाला गो? अगं मला येत नाही. ए हरामखोर, ए नालायक,
ओ नाला, ओ दाढीवाला बोकड्या,
ए डाळीवाला बोकड्या,
ओ बेसन.
बेसनचे डोणचे बेसरम बोला जाय ना.
हा बेशरम का तुला तर गाय येतीस
हा अगं तुझ्याकडे पाहून ग
गड्यावानी गडी
गड्याने गडी.
आणि पाण्यावानी मोती तो
का गं कुत्रे, तुला लाज वाटते का असं बोलायला गो? एक काम कर मावशी, त्या बाबापाशी जाय, खाली बस, बाबाला बोल, बाबा तू कसा मुद्दा म्हणावा.
नाही ना त्यानं माझे देखत फिरसून मी कसा मोती राही ना.
ए छम्मक छल्लो, लवकर हात सोडायचा सांग.
ओ ओ
काय
सीधा बाबा ना आदमी ना तू हात धरताना धरला पण धरण्याची जागा चोखला.
हा ए ए
ए चौकाचे डोणचे, अगं चुकलं बघ ग, चुकलं.
ओ ओ हिचा हात सोड.
म्हणजे या पोरीचा हात जो मी हात धरला ही जागा चुकीची,
बाईच्या जातीला कुठं धरावं तुला माहिती आहे का?
अजिबात कल्पना नाही.
बाईचा हात सोड आणि मी सांगते तिथं धर.
असं करू का? ठीक आहे, तुझ्या सांगितल्यावर या पोरीचा हात मी सोडून दिला.
सोडला ना हाय धर ना मग.
हा तुझ्या मायची चावण तुझ्या कोणता हा तुझा हात.
तो चामडा नव्ह का कातडा नाही का का
ओहो, एवढा सुंदर हात आहे तुझा. अगं फेकती घाण तिकडे.
मना मना आतले वास मार रहा ना तू. हा भाऊ, मना आतले वास नको मारू. हा, करिश्मा कपूर आहे मी, करिश्मा कपूर. करिश्मा आहे मी, करिश्मा. जीव चावला आहे मी. हा भाऊ, मी धर्मेंद्रले भाव दिला नाही, गोविंदाले मी नाही, मी तर याला मानली ना रे.
ओ याला मालनी,
फिर तुमने मुलक लिया ये.
याला मालनी, याला मालनी नाही दिसत तू.
हा मग ओ रवीना कणकण,
टुनटुन. रवीना टंडन नाही, टुनटुन आहे, टुनटुन. हा ए म्हातारी, म्हणजे अर्थात तुम्हाला ओळखलेलं दिसत नाही.
तू कोण आहे रे? ओ
अगं माझ्या पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत ओळख ही मूर्ती कुणाची म्हणून
देखो देखो बाबा काय बोलला.
काय झालं ग, काय झालं?
बाबा म्हणे पायाच्या केसापासून
उलटले का, उलटले का, उलटले ना.
उलटली.
आबा पायाला काय असतं माहितीये का?
काय
नख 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 नख.
हा हा
हर लक लक महादेव जय यमुना ये जय यमुना, लक लक महादेव जय यमुना ये जय यमुना, अरे लक लक महादेव जय यमुना ये जय यमुना, लक लक महादेव जय यमुना. जहू सासरा निसंग
ए ए म्हातारी, अगं ती पोरगी काय म्हणते, तू काय म्हणते?
मन मन काहीच नाही पट राहिलं.
काय पटाय सारखं बोलतच नाही तू.
कसं काय बाबा म्हणे मला वय का सुटना म्हणे
ए चावट बरोबर. ए ए
असं आहे का?
पैसे दहा रुपये.
अगं ओळखा ओळखा.
भाऊ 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 ये दहा रुपयाले अंबनेरले जाय तंबोली टाकी ना मागे तुला वय का
हा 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 चावट कुठली. अगं ओळखा नाही, ओळखा म्हणजे माझी ओळख करा. ओळख अजून समजलं नाही?
कोण येतो
नाही.
आहा ए म्हातारी, जर तुम्हाला माझी ओळख ऐकायची असेल तर या ज्या तुझ्या गवळणी आहे यांना म्हणावा हसा खेळा, परंतु थोडी शिस्त पाळा म्हणावा, शिस्त.
बोली
काय झालं?
असा खेळा आला थोडस तरी पाला शिस्त पाला शिस्त.
हा ए आबा लाईन धरा म्हणा लाईन.
दोन वाकडी वेगी ना
आबा कुत्रे माझे वाकडी नाहीये, वाकडी तर तुझी आहे.
हम्म, सरळ आहे.
मास्तरला घेऊन जा लक्चरे मध्ये, असं ठोकून ठाकून सरळ करायचं सा.
हा हा मास्तर मास्तर. हा
मास्तरले केटलं बिल गो तरी मास्तरले माले ठोकणं पडी, पण मास्तर
ओ बापरे.
पुरा लंबा कुछ जायला तो.
हा अगं ए म्हातारी, लाईन धरा म्हणजे काय?
हा ना
लाईन धरा म्हणजे ज्याच्या त्याच्या रांगा धरा.
उठा रे भाऊ रांगा धरा. ओ बापरे, तिथं तयारी माझ होता भाऊ.
लाईन धरा म्हणा लाईन.
आणि बाई गणपती
रांगा रांगा. हा सर्वांनी लाईन धरली.
धरले धरले बाबा धरले धरले.
आता समोर येऊन म्हणावं आपापले पाय जोडा.
मुलींनो, या पोरसना पायमा पाय घाला.
काय? ए पाय जोडा म्हणा, पाय जोडले गो, जोडले जोडले
नाही मग दादा तुला बी जोड जोड.
सर्वांनी पाय जोडले.
जोडले.
आता मुलीने म्हणावं आपल्या खांद्यावरचे पदर ते आपल्या डोक्यावरती घ्या.
मुलींनो, तुम्ही डोक्यावर पदरल्या.
काय? गीता ओ गीता
हा वो बुधानी बहीण
ओ गिदन बुधा, अगं गिदन बुधा नाही, गिदा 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 म्हणजे बागलान तालुक्यातली भाषा ती. सटाण्यात बागला नाही, बागलान तालुक्यात अशी भाषा आहे गिदा.
सर्व मुलींनी घेतला.
घेतला.
हा, सर्व मुलींनी घेतला ना. वा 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 वा. आणि मग काय ग म्हातारी, या मुलींनी एका शब्दात पदर घेतला आणि धूड माई धूड, तू केव्हा पदर घेते?
ओए, मारामारी करने का नहीं भला ये तू मेरे, मेरे नादे लगने का नहीं तूने.
ए? ए! अरे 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 ए, ए, ए!
मैं मैं झुके झुकेगा नहीं साला.
ओ हो, तुझ्या घरी
मैं मैं झुकेगा नहीं साला.
हो, हो.
ए बाबा
असं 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 होतं का तो?
बाबा बाबा, हे मावशीबाई चांगले नाही, चांगले नाही.
हा ते?
मनासारखी छिनाल बाई नाही कोणती.
ओ बापरे,
ए तुझी शिवी तूच खाते का गो?
इसको सांग झुकेगा नहीं साला.
अगं असं करू नको ना गो.
याला सांग, याला सांग, या राणी सांग ना मग झुकेगा नहीं साला.
अगं सांगते का सांगते की. ओ बाबा, हे मावशीबाईच्या नादी लागायचं नाही, चांगले नाही, चांगले नाही ग मावशी.
आहे नाही, काय करीन काय करीन हा काय करीन हा
हा काय करेल काय करेल बाबा, तुम्ही त्यांच्या तावडीमध्ये सापडले ना, तुम्हाला आहे ना खावाला वरून घाम ना घामच काढेल.
हा
नाही बा.
हं?
अहो जर मना तावडी मा सापडला ना, याले मारव नाही, हानव नाही, तोडव नाही, याले हलाई हलाई मारले तुम्ही.
आणि मग
बेकार बाई, बेकार बाई है.
एवढी बेकार आहे तू.
मैंने अगर मारना चालू किया तो मैं गिनती भूल जाती हूँ.
ए पदर घे.
अरे उठ बे.
ए
सुनो भाई भजिया, रसगुल्ले की क्या बात है, मेरे खिचड़ी के भोगने के ऊपर तेरा बेसन का आवाज.
क्या बात है. ए मावशी, ए म्हणे पडले होते तुला केव्हा ने ते भितरो भितरो भितरो.
हा, बिसरो बिसरो
गंगू तारुन तुन बेसन
क्या बात है मावशी.
वरण भात है भाई. गंगू तारुन तुन बेसन,
बेसन
तुन बेसन मायान लोसन.
ए मावशी, हे मी म्हणे पडले होते तुला केव्हा ने भोकर बारे मग फरेने मरे जाऊन हे भितरो भितरो.
हा बिसरो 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 बिसरो.
जाऊ येडी. मग मी दुसरं.